संत रविदास महाराजांच्या जयंतीनिमित्त शोभायात्रा चर्मकार समाजाच्या वतीने साजरी करण्यात आली 647वी जयंती. बुलढाणा शहरातील समस्त चर्मकार समाज बांधव व राष्ट्रीय चर्मकार महासंघ जिल्हा शाखा बुलढाण्याच्या वतीने संत शिरोमणी गुरु रविदास महाराज यांची 647वी जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. सकाळी ठीक 10 वाजता धाड नाका परिसरातील गुरु रविदास महाजन यांच्या मंदिरात राष्ट्रीय चर्मकार महासंघाचे उपाध्यक्ष दादासाहेब काटकर यांच्या हस्ते मूर्तीचे पूजन करण्यात येऊन अभिवादन करण्यात आले. नंतर सर्व समाज बांधवांनी मिरवणुकीत सहभाग घेऊन बस स्थानकातील गुरु रविदास यांच्या व महामानवांच्या प्रतिमेला हार अर्पण करण्यात आले. तसेच स्थानिक बुलढाणा शहरातील संगम चौकातील गुरु रविदास महाराज यांच्या स्मारकस्थळी आमदार संजय गायकवाड यांच्या हस्ते गुरु रविदास यांच्या पुतळ्यास हार अर्पण करून पूजन करण्यात आले. यावेळी समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.